आता बातम्या पाहूया विस्ताराने. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा हा कोसळला होता, तेव्हा अवघा महाराष्ट्र हा हळहळला होता आणि संतप्त सुद्धा झाला होता. मात्र हा पुतळा नेमका कुठल्या कारणामुळे कोसळला, त्याचं काम नीट केलं नव्हतं का, याबद्दल आम्ही सुप्रसिद्ध मूर्तिकार राम सुतार आणि त्यांचे सुपुत्र अनिल सुतार यांना विचारलं. जय महाराष्ट्र टीव्हीच्या एन्काउंटर या विशेष कार्यक्रमात ते आले होते. आधीच्या पुतळ्यात संबंधित कंपनीनं साधं स्टील वापरलं होतं, तसंच वेल्डिंगही नीट केलं नव्हतं असं सुतार यांनी म्हटलंय.
जसं आपण मालवणात म्हणजे देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साकारलेला आहे, तर आत्ता हा जो पुतळा साकारलेला आहे आपण ह्याचं काय वैशिष्ट्य किंवा आपल्याला हे साकारताना जाणवलं की इथं आपण कुठल्या गोष्टींवर अधिक भर दिला, कारण इथं खारी हवा अधिक आहे.
हो हो. तर IITकडून आम्हाला म्हणजे IITला जेव्हा सांगितलं की असे असं आम्ही स्ट्रक्चर डिझाईन करतो आहे आणि ते कुठला ब्रॉन्झ वापरायला पाहिजे, मग त्यांनी रेकमेंड केलं की C903 म्हणजे जे सरदार पटेलच्या स्टॅच्यूमध्ये वापरला तेच मेटल वापरायला पाहिजे. आणि पण यातलं आतलं स्टील जे आहे ते आम्ही SS 316 वापरलं आहे, म्हणजे खूप चांगलं हार्ड स्टील आहे ते आपण वापरलं त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्या म्हणजे गंज नाही लागणार हवेमुळे आणि ब्रॉन्झ हां, तर त्या
रस्ट व्हायला नको.
पण खारी हवा जी असते, अशा हवेमध्ये एखादी कलाकृती, एखादी आकृती जर तग धरून दशकानुदशकं जर आपल्याला ठेवायची असेल तर त्यासाठी म्हणून आपण कशा पद्धतीचे अधिक उपाययोजना करतो?
हिशोबाने.
म्हणजे जसं मी म्हटलं की केवडियाचं जे वातावरण आहे ते उष्ण आणि दमट आहे, इथं खारी हवा आहे, पाऊस अधिक आहे, तर
हो, खारी हवा. हो हो, म्हणून तर 316 सगळ्यात चांगलं स्टील आहे आणि मग ते आपण वापरलं त्याच्यामधल्या स्ट्रक्चरसाठी, आणि बाहेर C903 जे मेटल आहे ते वापरलं आपण, आणि जे खाली कॉन्क्रीट टाकले ते M50चं कॉन्क्रीट टाकलं गेलं, ज्याच्याने त्याच्यामध्ये आणखीन मजबूती आली आहे.
आधीचा जो पुतळा होता बनवलेला तो नेमका कुठल्या गोष्टी कमी पडल्या असतील त्याच्यामुळे पडला असावा असं?
म्हणजे मी बघून आलो होतो त्या स्टॅच्यू पडल्यानंतर, त्याच्यामध्ये जे लोखंड वापरलं ते साधं लोखंड वापरलं होतं, जे माइल्ड स्टील असतं ते, त्याच्यामध्ये म्हणजे स्ट्रेंथ नव्हती, त्यामध्ये वेल्डिंगही भरपूर नव्हती, जसे कंटिन्युअस वेल्डिंग असायला पाहिजे त्याला मजबूती आणण्यासाठी. आतले मेंबर्स पण खूप वीक होते, म्हणून तो पायाजवळ तुटला आणि पडला तो हवाच्या वेगाने.